Shivlilamrut अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैचे जन्म मरण संसार. तीही कळीकाळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करुणिया. पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्याची आसक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंतले अत्यंत, तैसे शिवनामी होता रत, तरी बंधन कैचे तया. धन इच्छा धरुणी चित्ती, धनाढ्याची करीती स्तुती, तैसे शिवनामी प्रवर्तती, तरी जन्म मरण कैचे तया. राजभंडारीचे धन साधावया करीती यत्न, तैसे शिवचरणी जडले मन, तरी संकट विघ्न कैचे तया. धन्य ते शिवध्यानी रत, येची विषयी कथा अद्भुत, नैमिषारण्यी सांगत सुत शौनकादिकांप्रती. वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी, एकाकी निर्माय शांत दांतजणी, त्रिविध भेदरहित जो. दिशा जयाचे अंबर, भस्मचर्चित दिगंबर, निराहार निरंतर, एकलाची हिंडतसे. काय करावे कोठे जावे, काय घेऊनी काय त्यजावे, विश्व शिवमय वाघवे, खेदमोह भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय दमन, क्षमादया कृपा समान, निर्लोभ दाता भय शोक मान, काळत्रयीन धरीच. गृहापत्य दारावर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य, काया वाचा मनोदंडयुक्त, मौनी न बोले इतरांसी. ज्ञानच शिवस्मरण, त्याविन नेनेची भाषण, या नाव बोलीचे मौन, भेदाभेदरहित जो. सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूप धरुणी विचरे शिव, जडजीव तारावया सर्व, विचरे सृष्टी स्वइच्छे. कार्याकार्य सारुणी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान, देहत्रय रहित विधी निषेधहीन, प्रवृत्ती निवृत्ती वेगळा. निरंकुश जो निसंग, जैसा ब्रह्मारण्यी विचरे मातंग, तयाची रीती अभंग, वेदशास्त्रे वर्णिती. तो स्वरूपी सदा समाधिस्थ, गगन तेही अंगाशी रुतत, म्हणून तेही परते सारित, हेतुदृष्टांत वर्जित जो. तेने तेजाचे दाहकत्व जाळिले, उर्वीचे कठीणत्व मोडिले, चंचलत्व हिरोनी घेतले, प्रभंजनाचे तेने पै. आर्द्रत्व निरसोन, धुवोनी शुद्ध केले जीवन, एवं पिंड ब्रह्मांड जाळून, भस्मांगी चर्चिले. ऐसा तो अमूर्तामूर्त, केवळ शुक्र की जड भरता, कवचारण्यी विचरत, सर्वही देखत शिवरूप. तो एक ब्रह्म राक्षस धावत, महाभयानक शरीर अद्भुत, कपाळी शेंदूर जिव्हा लळळीत, भयानक मुखाबाहेरी खदिरांगार तैसे नेत्र, बहुत जीव भक्षिले अपरिमित, क्षुधित तृषित पापी कुपात्र अकस्मात पातला. महाहिंसक सर्व भक्षक तेने वामदेव देखिला पुण्य श्लोक, धावोनिया एकाएक कंठी घालीत मिठी त्याच्या. लोह परिसासी झगटता पूर्ण, तत्काळ होय दिव्य सुवर्ण, तेवी त्याच्या अंगस्पर्शे करुण मती पालटली तयाची. वामदेवांगीचे भस्म त्याच्या अंगी लागले उत्तम, सत्ववृत्ती झाली परम, असुरभाव पालटला. आपुल्या अंगी झगटोन उद्धरिला पिशिता क्षण, हे त्यासी नाहीच भान, समाधिस्थ सर्वदा. नेने सुख दुःख शीतोष्ण, लोक निंदिती की वंदिती पूर्ण, शरीरी भोग की रोग दारुण, हेही नेने कदा तो. मी हिंडतो देशी की विदेशी, हेही स्मरण नाही त्यासी, तो ब्रह्मानंद सौख्य राशी, विधी निषेधी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निसीम, त्याच्या अंगस्पर्शे पापे झाली भस्म, दिव्य रूप होऊनी सप्रेम चरणी लागला तयाच्या. सहस्र जन्मींचे झाले ज्ञान, त्यासी आठव झाला संपूर्ण, मानस सरोवरी उदक पान करिता काक हंस होय. की हाटक नदी तीरी देख, पडता पाषाण काष्टाधिक, दिव्य कार्तस्वर होय सुरेख, तेवी राक्षस पै झाला. की करिता सुधारस पान, तेथे सहजची आले देवपण, की शशी किरण स्पर्शे करुण द्रव्य जैसा चंद्रकांत, की रवी उगवता निशेष, निशासरे प्रकटे प्रकाश, तैसा उद्धरला राक्षस स्तवन करी तयाचे. म्हणे गुरुवर्य ऐक पूर्ण, मी तव दर्शने झालो पावन, तुझसी करिता संभाषण वाटते पावेन शिवपदा. मग सहस्र जन्मीचे झाले ज्ञान, परी पंचवीस जन्मांपासून पापे घडली जी दारुण, ती अनुक्रमे सांगतो. पूर्वी मी राजा दुर्जय, यौवनमध्ये अति निर्दय, परम दुराचारी होय, ब्राह्मण प्रजा पीडित, प्रजेशी नित करी मार, आवडे तैसा विचारे स्वेच्छाचार, वेद पुराण शास्त्र कैसे आहे मी नेने. स्वप्नीही नेने कदा धर्म, ब्रह्महत्यादी पापे केली परम, नारी अपूर्व आणुनी उत्तम, नित्य नूतन भोगी मी. ऐशा स्त्रिय असंख्य भोगून, बंदी घालूनी केले रक्षण, सर्व देश धुंडोन स्त्रिय नूतन आणवी. एकदा भोग देऊन दुसऱ्याने तिचे न पहावे वदन, त्या बंदी रडती आक्रंदून शाप देती मजलागी. विप्र पळाले राज्यांतून, पट्टणे ग्रामे खेटके जाण इतुकीही धुंडोन स्त्रिया धरुण आणिल्या. भोगिल्या तीन शते द्विजनारी चार शते क्षत्रिय कुमारी वैश्वस्त्रिया सुंदरी दहा शते भोगिल्या. शूद्रांच्या सहस्र ललना चांडाळ नारी चार शते जाना त्यावरी अपवित्र मांग कन्या सहस्र एक भोगिल्या. चर्मक कन्या पाच शत राजकांच्या चार शते गणित वारांगना असंख्यात मिती नाही तयाते. पाच शते महारिणी तितक्याच वृषलिनी तंबिनी या वेगळ्या कोण गणी. इतर वर्ण अष्टादश इतुक्या कामिनी भोगून तृप्त नव्हे कदा मन नित्य करी मद्यपान अभक्ष तितुके भक्षिले. ऐसे भोगिता पाप भोग मज लागता क्षय रोग मृत्यू पावल सवेग कृतांत दूत धरोणी नेती. यमपुरीचे दुःख अपार भोगिले म्या अति दुस्तर तप्त ताम्रभूमी तीवर मज लागी चालविले. लोहस्तंभ तप्त करुणी त्यासी नेऊनी देवविती अलिंगन माझे घोर कर्म जाणून असिपत्रवनी हिंबविती. कढईत तेल झाले तप्त त्यात नेऊनी बुडवीत तोंडी घालिती नरक मूत. पाप बहुत जाणुनी महाक्षार कटुरस आणोनी मुखी घालिती पासले पाडोनी तीक्ष्ण चंचूचे गृध्र येऊनी नेत्र फोडिती एकसरे. कुंभी पात्री घालूनी शिजवीती करणी तप्त लोहदंड दडपीती. आहा तेथींची चाचणी किती सांगो आता गुरुवर्या. तेथे रक्तकुंड रेतकुंड दारुण त्यात पचविती कित्येक दिन मांस तोडिती सांडसे करुण वरी शिंपिती क्षारोदक. जिव्हा नासिक आणि कर्ण तीक्ष्ण शस्त्रे टाकीती छेदून हस्तपाद खंडून पोट फाडिती क्रूर शस्त्रे. अंगाचा काढीती भाता तप्त शस्त्रे रोविती माथा शिश्न छेदून गुदद्वारी अवचिता तप्त अर्गळा घालिती. सर्वांगासी टिपऱ्या लावून सवेची करीती पाशबंधन पुष्टीकडे वाकवून चरणी ग्रीवा बांधिती. बोटी बोटी सुया रोवून पाषाण वृषण करीती चूर्ण हस्तपायी आणून पाषाण बेडी घालिती. सहस्र वर्षे न लगे अंत ऐशी या नरकी बुडवीत एक येऊनी पाडिती दात पाश घालिती ग्रीवेशी. आपुली विष्ठा मूत्र बळेच भक्षविती यमदूत सवेची अंगाचे तुकडे पाडित दोष अमित जाणुनी. श्याम शबल श्वान लावून चरचरा टाकीती फाडून एक शिरास्ती काढीती ओढून एक मांस उकरीती. लोहार गळा उष्ण तीव्र पुष्टी हृदयी करीती मार उखळी घालूनी सत्वर लोहतप्त मुसळे चेचिती. तीक्ष्ण औषधींचे रस आणीती, नासिकद्वारे आत ओतीती. सवेची वृश्चिक कुपी टाकीती, बहुत विपत्ती भोगिल्या. ज्यांचे विष परम दुर्धर, ऐसे अंगाशी डसविती विखार. अग्निशिखा लावूनी सत्वर हे शरीर भाजिले. अंतरिक्ष असी दारे बैसवून, पायी बांधिती जड पाषाण. सवेची पर्वतावरी नेऊन ढकलून देती निर्दयपणे. आतडी काढून निश्चिती, ज्याची त्याच्याकडून भक्षवीती. ऊर्ध्व नेऊनी टांगती, आपटिती क्रोध भरे. लोहकंटकी उभे करून, करीती इंगळांचे अंथरुण. मस्तकी घालून या पाषाण, फोडून टाकीती मस्तक. लोहचणक करुनी तप्त, खा खा म्हणून धूत मारीत. ओष्ठ धरुनी फाडीत, तप्त सळ्या नाकी खोविती. उफराटे टांगून, ग्रीवेसी बांधूनी थोर पाषाण. रिस व्याघ्राधिक आणून, विदारिती त्या हाती. गजपथाखाली चूर्ण, करविती तप्त निरप्राशन. अष्टांगे करवतून, वेगळा गाली टाकीती. भयानक भूते भेडसावीती, लिंग छेदुनी खा म्हणती. सांधे ठाई ठाई मोडिती, तीक्ष्ण शस्त्रे करुणिया. भूमीत रोवूनिया शरीर, करीती बहुत शरमार. सवेची शूळ परम तीव्र, त्यावरी पालथे घालिती. वरी मानितो मुसळ घाये, मग पाषाण बांधूनी लवलाहे. नरक वापीत टाकीती पाहे, अंत न लागे उतरता. काचा शिशे यांचा रस करून, बळीची करविती प्राशन. तेथे जात नाही कदा प्राण, यातना दारुण भोगिता. ऐशा तीन सहस्र वर्षे पर्यंत, नरक यातना भोगिल्या बहुत. त्यावरी मज ढकलोनी देत, व्याघ्र जन्म पावलो. दुसरे जन्मी झालो अजगर, तिसरे जन्मी वृक भयंकर. चौथे जन्मी सुकर, सरडा झालो पाचवा. सहावे जन्मी सारमेय सबळ, सातवे जन्मी शृगाल. आठव्याने गवय विशाळ, गुरुवर्या मी झालो. नववे जन्मी मर्कट प्रसिद्ध, दहावे जन्मी झालो गदर्भ निषिद्ध. त्यावरी नकुळ मग वायस विविध, तेरावे जन्मी बक झालो. चौदावे जन्मी वन कुकुट, त्यावरी गिध झालो पापिष्ट. मग मार्जार योनी दुष्ट, मंडूक त्यावरी जाणपा. अठरावे जन्मी झालो कूर्म, त्यावरी मत्स्य झालो दुर्गम. सवेची पावलो मूषक जन्म, उलूक त्यावरी झालो मी. बावीसावे जन्मी वन द्विरद, त्यावरी वृष्ट जन्म प्रसिद्ध. मग दुरात्मा निषाद, आता राक्षस जन्मलो. सहस्र जन्मीचे ज्ञान झाले स्वामी मज पूर्ण. तव दर्शनाच्या प्रतापे करुण, पावन झालो स्वामिया. गंगा स्नाने जळे पाप, अत्रिनंदन हरिताप सुरतरु दैन्य अमुप हरित दर्शने करुणिया. पापताप आणि दैन्य संत समागमे जाय जळून. यावरी वामदेव योगींद्र वचन बोलता झाला ते धवा. एक विप्र होता महा अमंगळ, शूद्र स्त्रियेशी रतला बहुत काळ. तिच्या भ्रतारे साधुनी वेळ जीवे मारिले द्विजाते. ग्रामाबाहेरी टाकिले प्रेत, कोणी संस्कार न करीत. तो यमदूती नेला मारित, जाच बहुत भोगीतसे. इकडे शिवसदन उत्तम, त्यापुढे पडिले असे भस्म. mahashivaratri दिवशी सप्रेम भक्त पूजना बैसले. त्या भस्मात श्वान सवेग येऊनी बैसले पाहे शिवलिंग. भस्म चर्चित त्याचे अंग जात मग त्वरेने. पडिले होते विप्र प्रेत, त्यावरी गेले अकस्मात. कुणपास भस्म लागत पापरहित झाला तो. तो यमदूती नरकातुनी काढिला, शिवदूती विमानी वाहिला. कैलासास जाऊनी राहिला, सहारिला पापसमूह. ऐसे हे पवित्र शिवभूषण, त्याचे न वर्णवे महिमान. राक्षस पुसे कर जोडून, भस्म महिमा सांगा कैसा. भस्म कोणते उत्तम, शिवभक्ती लावावे कैसा नेम. यावरी वामदेव उत्तम चरित्र सांगे शिवाचे. मंदरगिरी परम पवित्र, उंच योजने अकरा सहस्र. त्यावरी एकदा त्रिनेत्र देवासहित पातला. यक्षगण गंधर्व किन्नर, चारण पिशाच गुह्यक समग्र. देव उपदेव पवित्र महिषावेष्टुनी बैसले. मरुगण पितृगण समस्त, एकादश रुद्र द्वादशादित्य. अष्टवसु अष्टभैरव सत्य, अष्टदिक्पाळ पातले. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीश्वर, साठ सहस्र वालखिल्य ब्रह्मपुत्र. पाताळ नागदेव पृथ्वीचे नृपवर, शंकरावेष्टित बैसले. विष्णुविधी पुरंदर, शिवध्यान पाहती समग्र. भूतांचे मेळे अपार, मंदराजळी मिळाले. सिंधुरवदन वीरभद्र कुमार, साठ कोटी गण समग्र. पुढे विराजे नंदिकेश्वर, दुसरा मांदर शुभ्र दिसे. तेथे आले सनत कुमार, साष्टांग करुणी नमस्कार. स्तवन करुणी अपार, विभूती धारण विधी पुसती. यावरी बोले जास्व नीळ, विभूती जाणतेची निर्मळ. शुद्ध करुणी गोमय गोळ,
मृत्तिका कण विरहित.
ते वाळवुनी उत्तम, मग करावे त्यांचे भस्म. शुद्ध विभूती मग परम, शिवगायत्रीने मंत्रिजे. आधी अंगुष्ठे लाविजे ऊर्ध्व, मग मस्तका भोवते वेष्टीचे शुद्ध, तर्जनी न लाविजे निषिद्ध, कनिष्ठिका वेगळी करी. जो बोटांनी लाविजे भाळी, अंगुष्ठे मध्य रेखा तेजा कळी, तैसे त्रिपुंड धारण चंद्रमौळी. सनतकुमारा सांगत. तर्जनी न लाविता सर्वांगी विभूती, त्रिबोटी लाविजे निश्चिती, येणे महत् पापे भस्म होती. शिवभूषण प्रसादे. अगम्य गमन सुरापान, ब्रह्महत्या गोहत्या भक्ष्य भक्षणा, महत् पापांचे पर्वत जाण, भस्मचर्चणै भस्म होती. ऐसा भस्माचा महिमा वामदेव, ब्रह्मराक्षसा सांगे सर्व. विमान आले अपूर्व, दिव्यरूप असुर झाला. कैलासाप्रती जाऊन राहिला शिवरूप होऊन. वामदेव पृथ्वी पर्यटन स्वेच्छे करीत चालिला. सत्संगाचा महिमा थोर, वामदेवा संगे तरला असुर. भस्मलेपने भाळ नेत्र, सदा सुप्रसन्न भक्तांसी. मंत्रतीर्थ द्विज देव, गुरुयज्ञ ज्योतिषी औषधी सर्व, येथे जैसा धरिती भाव, सिद्धी तैसी तयांसी. पांचाळ देशी नृपनाथ, नामजयाचे सिंहे गत, जैसा शक्रनंदन की तृतीय सूत. पृथा देवीचा पुरुषार्थी. मृगयेस गेला तो भूपाळ, मागे चालत धुरंधर दळ, शबरांचेही मेळ, बहुसाल निगती तयासवे. वनोवनी हिंडता भूपाळक, शबर एक परम भाविक, भग्न शिवालय एक, गेला त्यात निषाद तो. उन्मळोनी पडले दिव्य लिंग, पंचसूत्री रमणीय अभंग, सिंह केतराया ते सवेग, दाविता झाला ते धवा. राजा म्हणे लिंग चांगले, परी पाहिजे भावे पूजिले, उगेची देवार्चन मांडिले, दंभे करुणी लौकिकी. लौकिकी मिरवावया थोरपण, प्रतिमा ठेविल्या सोज्वळ करुण, जेवी कासारे मांडिले दुकान, प्रतिमा विक्रय करावया. ब्राह्मण वेश घेऊनी शुद्ध, यात्रेत हिंडती जैसे मैद, की मार्गघ्न वाटेत साधू सिद्ध, वेश धरुणी बैसले. काळनेमी साधू वेश धरुणी, वाटेत बैसला करावया विघ्न, एवं भावे विन देवतार्चन, व्यर्थ काय दांभिक. शबरासी म्हणे नृपसत्तम, तुझ हे लिंग सापडले उत्तम, निषाद म्हणे पूजन क्रम, कैसा आहे सांगपा. विनोदे बोले नृपवर, पूजेचे आहेत बहुत प्रकार, परी चिता भस्म पवित्र, नित्य नूतन आणावे. चिता भस्माविन नैवेद्य करू नये समर्पण, हेची मुख्य वर्म जाण, शैवलक्षण निष्ठेचे. नृपवचन मानुनी यथार्थ शबरलिंग घरा आणीत. शबरीस सांगे वृत्तांत हर्षभरित ते झाली. सुमुहूर्ते शिवलिंग स्थापून दोघे पूजिती एकनिष्ठे करून. चिताभस्म नित्य नूतन आणि ती मेळवून साक्षेपे. एकार्थी होताची सुंदरी नैवेद्य आणीत झड करी. उभयता जोडल्या करी शिवस्तवनी सादर. ऐसे नित्य करिता पूजन लोटले कित्येक दिन. त्यांची निष्ठा पहावया पूर्ण केले नवल पंचवदने. ऐसे एकदा घडोनी आले चिताभस्म कोठे न मिळे. शबरे बहुत शोधिले अपार क्रमिले भूमंडळ. परतोनी सदनासी येत शबरीस सांगे वृत्तांत. तेही झाली चिंताक्रांत म्हणे पूजन केवी होय. केले शिवपूजन उत्तम परी न मिळता चिताभस्म. तो शबर भक्त राज परम नैवेद्य शिवासी अर्पिना. शिवदीक्षा परम कठीण निष्ठा पाहे उमारमण. शबरी म्हणे प्रिया लागून मी आपुले भस्म करीते आता. पाकसदनी बैसोण लावूनी घेते आता अग्न. ते चिता भस्म चर्चून सांब पूजन करावे. मग सुचिरभूत होऊनी शबरी शिवध्यान स्मरण करी. अग्नी लावूनी झड करी भस्म करी कलेवर. शबर घेऊनी ते भस्म चर्ची सदाशिवासी सप्रेम. परी नैवेद्य आणावया उत्तम दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार तारावया धैर्य पाहे शंकर. आसन घालूनी शबर परमसादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक करून नित्य येत नैवेद्य घेऊन. शबर एकार्थी करून पूर्वाभ्यासे बोलावित. एकार्थी होताची सदाशिवा त्रुटी न वाजता नैवेद्य दावावा. विलंब होता महादेवा क्षोभ अत्यंत पय होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर परी नैवेद्याशी होता उशीर. क्षोभोनी जातो श्री शंकर उशीर अनुमात्र सोसेना. शबर आनंदमय शिवार्चनी स्त्रियेने शरीर जाळिले हे नाठवे मणी. म्हणे ललने नैवेद्य आणि तव पाठीशी उभी घेऊन या. रंभा उर्वशी मेनका सुंदरी त्याहुनी दिव्य रूप झाली शबरी. चतुर्विध नैवेद्य करी देत पतीच्या ते धवा. नैवेद्य अर्पुण शबर पूजा झाली षोडोपचार. दोघे जोडून या कर स्तवन करी शिवाचे. जय जय अनंत ब्रह्मांड नायका जय जय शिव माया चक्र चालका. दुर्जन दमना मदनांदका भवहारका भवानीपते. पूजन झाले संपूर्ण शबर पाहे श्री विलोकून, अलंकार मंडित सद्गुण, आपणही शिवरूप झाला. एक निळकंठ वेळा करून, शिवभक्त शिव समान, तव आले दिव्य विमान, वाद्य अपार वाजती. येत दिव्य सुमनांचे परिमळ, आश्चर्य करी सिंह केतन रूपाळ, विमानी बैसवुनी तात्काळ, शिवपद पावली दोघेही. राव म्हणे विनोदे करुण, म्या सांगितले चिता भस्म पूजन, परी धन्य शबराचे निर्वाण, उद्धारुणी गेला कैलासा. धन्य ते शबरी कामिनी, देह समर्पिला शिवार्चनी, एवं एक निष्ठा देखिल्या वाचोनी, पिनाकपाणी प्रसन्न नव्हे. सिंहकेतासी लागला तोची छंद, सर्वदा शिवभजनाचा वेध, शिवलीलामृत प्रसिद्ध, श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार, व्रते आचरे प्रीती नृपवर, शिवप्रीत्यर्थ उदार, धन्य वाटी सत्पात्री. ऐसे करिता शिवभजन, सिंहकेत शिवरूप होऊन, शिवपदी राहिला जाऊन, धन्य भजन निष्ठेचे. शिवलीलामृत मंडपी सुरवाडली, चढत जात श्रीधर वागवल्ली, अहळ बहळ पसरली, ब्रह्मानंदे करुणिया. ते छाया सघन अत्यंत, तेथे बैसोत शिव भक्त, प्रेम द्राक्ष फळे पक्व बहुत, सदा सेवोत आदरे. श्रीधर वरदा ब्रह्मानंदा, मृडानी हृदयाब्ज मिलिंदा, कैवल्य पददायक अभेदा, लीलागाध बोलवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, नवमाध्याय गोडहा. इति नवमोऽध्याय.
श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.
शुभं भवतु.